नमस्कार. आज आपण एका खूप मूलभूत विषयावर बोलणार आहोत, श्वास.
हो, जो इतका सहज आहे की आपण त्याकडे लक्षच देत नाही बहुतेकदा.
अगदी. तर सनातन धर्मातील काही लेख आणि उपनिषदांच्या आधारे आपण प्राण म्हणजे काय आणि त्याचा आपल्या चेतनेशी काय संबंध आहे हे जरा समजून घेऊया.
बरोबर.
म्हणजे आपल्याला हे बघायचंय की श्वास घेणं ही फक्त, काय म्हणतात त्याला, जगण्याची क्रिया नाहीये.
नाही नाही.
तर ती एक खोल ऊर्जा कशी आहे, ती विश्वाशी कशी जोडते आणि मानसिक शांतीसाठी कशी वापरता येते.
नक्कीच, खूप महत्वाचा विषय हा.
सुरुवात प्राण या संकल्पनेने करूया का? सनातन धर्मात श्वास म्हणजे निव्वळ हवा नाहीये.
अजिबात नाही.
हा प्राण आहे, एक सूक्ष्म जीवनशक्ती जी आपल्या शरीरातल्या त्या नाड्यांमधून वाहते, म्हणजे ऊर्जा वाहिन्या. काय सांगाल याबद्दल?
हो, अगदी महत्वाचा मुद्दा मांडलाय तुम्ही. ही प्राणशक्तीच खरं तर आपलं शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक आरोग्य सांभाळते. जणू काही आपल्या अस्तित्वाची बॅटरी आहे ती. आपल्याला ऊर्जा, सजगता सगळं ह्याच प्राणामुळे मिळतं. त्याशिवाय शरीर म्हणजे फक्त जड वस्तू.
आणि मग येतो प्राणायाम, म्हणजे श्वासावर नियंत्रण मिळवण्याची योगिक पद्धत, बरोबर?
हो.
याचे वेगवेगळे प्रकार आहेत असं वाचनात आलं. नाडी शोधन आहे, भस्त्रिका, कपालभाती. हे फक्त श्वासाचे व्यायाम आहेत की यामागे काही खोल अर्थ आहे?
नाही, हे केवळ व्यायाम नाहीत, अजिबात नाहीत. प्राणायाम म्हणजे मनाला स्थिर करण्याची एक गुरुकिल्ली आहे असं म्हणायला हरकत नाही.
अच्छा, कशी काय?
यातून आपण प्राणावर म्हणजे त्या जीवन ऊर्जेवर नियंत्रण मिळवतो. साधं पण महत्वाचं सूत्र आहे बरं का, जसा आपला श्वास तसं आपलं मन.
हो, हे ऐकलंय.
श्वास जर शांत, लयबद्ध असेल तर मन आपोआप शांत होतं. याचा थेट संबंध त्या तीन मुख्य नाड्यांशी आहे. इडा म्हणजे डावी चंद्रनाडी.
जी शांत ऊर्जा देते.
बरोबर. मग पिंगला, उजवी सूर्यनाडी, जी सक्रिय ऊर्जा देते.
आणि तिसरी? एक श्वासात एक नैसर्गिक मंत्र असतो, सो हम. याचा अर्थ मी तेच आहे, म्हणजे ती दिव्य चेतना.
अगदी बरोबर. सोहमला अजपा जप म्हणतात. म्हणजे तो जप आपल्याला करावा लागत नाही, तो आपोआप होतो.
नैसर्गिकरित्या.
हो. श्वास आत घेताना सो आणि बाहेर सोडताना हम, हा ध्वनी नैसर्गिकरित्या तयार होतो असं मानलं जातं. याकडे लक्ष देणं हे सुद्धा एक प्रकारचं ध्यानच आहे. आणि तसंच ओम म्हणजे ओमचा जप. त्याने श्वासाची गती आपोआप कमी होते, मन स्थिर होतं आणि आपल्याला एका व्यापक अस्तित्वाशी जोडलं जातं असं म्हणतात.
आणि उपनिषदांमध्ये तर या प्राणाला थेट ब्रह्मन म्हणजे वैश्विक चेतनेचं रूप मानलंय. हे वाचून खरंच आश्चर्य वाटलं.
हो, आणि हेच तर या संकल्पनेचं गांभीर्य आहे. छांदोग्य उपनिषदात किती छान उदाहरण दिलंय.
कोणतं?
जसं रथाच्या चाकाच्या मध्यभागी सगळे आरे जोडलेले असतात, तसंच हे सगळं विश्व, सगळं काही प्राणामध्येच स्थिर आहे.
किती सुंदर कल्पना आहे.
इतकंच नाही, प्रश्नोपनिषद तर प्राणाचे पाच प्रकार सांगतं. पंचप्राण.
हो, प्राण, अपान, व्यान, उदान, समान.
बरोबर. हे सगळे शरीरातली वेगवेगळी कामं करतात. श्वास घेणं, उत्सर्जन, रक्ताभिसरण, बोलणं, पचन. म्हणजे एकच प्राणशक्ती वेगवेगळ्या रूपात काम करते.
आणि एक अजून मुद्दा जो मला खूप विचार करायला लावणारा वाटला, दीर्घायुष्याचा संबंध श्वासाच्या गतीशी जोडला जातो. म्हणजे जे प्राणी हळू श्वास घेतात ते जास्त जगतात, जसं कासव किंवा हत्ती. हे खरं असू शकतं?
योगिक दृष्टिकोन तर हेच सांगतो. त्यांच्या मते आयुष्य वर्षांमध्ये नाही, तर आपल्याला मिळालेल्या श्वासांच्या मर्यादित संख्येत मोजलं जातं.
म्हणजे श्वासांचा कोटा असतो.
हो, एक प्रकारे. त्यामुळे जो श्वास हळू, खोल आणि जाणीवपूर्वक घेतो, तो आपली प्राणशक्ती वाचवतो. याने ताण कमी होतो आणि अप्रत्यक्षपणे का होईना दीर्घायुष्याला मदत मिळते असं मानलं जातं.
किती गहन विचार आहे हा.
बृहदारण्यक उपनिषद तर अगदी स्पष्ट म्हणतं, आत्मा म्हणजेच प्राण आणि प्राण म्हणजेच आत्मा. यावरून प्राण किती मूलभूत आणि आत्म्याशी एकरूप मानला गेलाय हे दिसतं.
तर या सगळ्या चर्चेतून आपण महत्वाचं काय लक्षात ठेवायचं? मला वाटतं सगळ्यात महत्वाचं म्हणजे श्वास ही काही फक्त एक यांत्रिक क्रिया नाही.
नाहीच.
तर ती शरीर, मन आणि आत्मा यांना जोडणारी एक अत्यंत महत्वाची पवित्र शक्ती आहे.
अगदी बरोबर. प्राण ही जीवन ऊर्जा आहे आणि प्राणायाम त्या ऊर्जेला समजून घेण्याची, तिला संतुलित करण्याची एक पद्धत आहे, एक कला आहे. श्वास आत घेणं आणि बाहेर सोडणं हे एका अर्थाने सृजन आणि विसर्जन, निर्मिती आणि लय यांच्या वैश्विक चक्राचं प्रतीक आहे.
आणि सोहम आणि ओम सारखे ध्वनी आपल्याला त्या लयीशी जोडतात.
बरोबर.
आणि रोजच्या जगण्यासाठीचा संदेश काय असेल, तर जाणीवपूर्वक, शांत आणि खोल श्वास घेणं. हे फक्त शारीरिक नाही, तर मानसिक शांततेसाठी आणि एकूणच आपल्या आरोग्यासाठी किती महत्वाचं आहे, याचा आधार आपल्याला योग आणि आयुर्वेदात स्पष्ट दिसतो.
नक्कीच. आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचारसूत्र सोडायला हरकत नाही.
जरूर.
आपल्या श्वासावर नियंत्रण मिळवा, म्हणजे तुम्ही तुमच्या मनावर नियंत्रण मिळवाल आणि ज्याने मनावर नियंत्रण मिळवलं त्यांनी आपल्या जीवनावर नियंत्रण मिळवलं.
खरंच, यावर विचार करायला हवा.